इकडे बघ. हा बघा, आम्ही आता जात आहे कामावर. एक नंबर साधा काम नाही. मागच्या बोल मी याला दलितार.
काय बोलू?
काय बोलू? माझा व्हिडिओ करता येतो समजा.
धवडी काम करायला. ये हमारा बॉस, धवडी बॉस और ये छोटा धवडी बॉस.
मिस कॉल करू.
हेल्पर, हेल्पर.
गाडी थांब, गाडी थांब, याला उतर का?
चल, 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 चल.
मिस कॉल करून धवडी बोलला असतं.
पहिला मी शेठ आहे, शेठ.
कसला शेठ?
तुमचा शेठ.
एक काल करू नये, एक रुपयाचा नाही काम करत नाही. शेठ कसा शेठ?
शेठ, शेठ.
हा, आता आम्ही बघा निघाले. आता बायकोला जातो कुठून? अहो, कुठून पण गाड्या चालवतो, इकडून आमच्या इकडून मर्यादा आहे काय?
मर्यादा आहे.
एक मध्ये मध्ये काटपाट पडू नये. तुझ्या बॅग जो मागणी ठोकला तर तेव्हा फुलटी ठोकला तर.
हा, मागणी ठोकी. होय, होय.
मागणी मध्ये येणार काय?
हा? शेठ काय?
काय दिसणार नाही काय? अरे मागणी कथा सका चूर. आज कामावर मग याला समरू.
माहिती आहे ना?
ए, हट, मेलं. काय पण काय होतं?
मग काय बोलता?
मी बोलू काय?
अरे तू काय ना, तू केस कधी कापणार आहे? पैसा अजून शेटनी द्यायला नाही आहे. त्या मला मागे लाज वाटते. मग कामाला म्हणतो, घरात बसून काय काय घालणार आहे?
पैसे द्या ना कामाला.
कामाला नाही तर शेवटला देईल गणपतीला.
अरे गप्पा मेलो. भांडतो.
हा भांडू ह्याला सांग, भांडू भांडू नको, इथं प्रेशर वाढतो माझा.
तो गोली बिली खाऊन ये का मरिया.
गोली आज नव्हती ना, दुकानात नव्हता गेला.
मी येलं आणून ठेवायचे एक्स्ट्रा.
एक्स्ट्रा पैसा नाही दिला ना अजून शेटनी.
रांडाचं.
शेव्या देऊ नका, ऐसा करू नये का थापडी.
गोली घ्यायला पैसे नाही, आम्हाला पैसे काय देतील कामाचे?
कामाचा पैसा म्हणजे तुम्हाला पैसे काय पाहिजे? एक रुपया नाही देणार इथं.
मग उतरा, उतरा, इथं मला उतरा.
ए, याला उतर, उतर.
याला जाऊ दे तुम्ही, याला
कुठं? मला चालवता नाही येत गाडी.
काय झालं तर तुझा चालत
काय चालत गेलाच ते लवी का? तुम्हाला आता होता दाखवता.
बाबा, बाबा, टको, टको, टको.
बघा टुबलिस्ट गाडी.
यायले बाबाला गाडी चालवता नाही यायची. बाबाच्या पुढे घेतली आहे गाडी आता. ट्रक मारुती मंदिर पिंपळ.
हा, आता आम्ही सुमरीत जाणार आहे. चल लवकर, मेला तरी बिगाडची.
हा, मग घ्या गाडी तुम्ही.
नको. एक नंबर साधा काम नाही, सुमरी कोपरी.
गाडीत जो माणूसच नाही राहिला तर काय? इकडं इकडं.
काय मेल्या ना, गाडी चालवता नाही येत.
अरे मग आपल्यासारखी चालवतो नाही.
भेंडी मला दिली नसती ना तरी मी चालवली असती.
नको, तर परवा मध्ये टायन घेतला ना, गांडीत काचा रुपल्या.
बाय. कधी?
मग तुला नाही काय सांगितलं?
नाही.
त्या गांडीत काचा रुपल्या त्या.
कशा?
काय? अरे गाडीवर घुस मारला. अरे डायरेक्ट दारूच्या बाटल्या होत्या ना, त्याच्यावर पडला.
मेल्या, मेल्याला चालवता नाही येत, मग चालवतो कशाला गाडी?
अरे मोठेपणा ते पुढं पोरी दिसते बरं.
याला. होय.
ह्या मेला गेला, मी घेता मी घेता करीत.
होय का रे?
आता बघ आता काय
टाक्याचा काय?
हा, लाक्या मग गाडी कुठे गेली बघ कसं लाक्या बघ. ऍडव्हान्स ऍडव्हान्स ऍडव्हान्स. अरे सिंगला बघ बाबा. बाबांची माझ्या बाबा दोनच काय बैल?
नको.
नको नको. हा नको नको बाबा, आम्हाला फुकट पण नको. अहो हा आजच आलाय मुंबईतून, काय करायचा फुकट घेऊन?
बाबा.
बाबा कोणाला हवा असलं तर सांगता फोन करून. मग बाबा जो बैल द्यायला तयार होता आता. अहो न्यायाचं कुठं? हा मेला वासा.
पाहिजे काय?
नको नको, दोन आहेत माझ्याकडे, शिकार झालं.
दोनच आहे.
दोन हजार दोनच आहे.
दोन.
तू आणि ता दोन बस बस, तू आणि हा बस.
मी मग
तुला नागराला धरीन, ह्याला पकडायला धरीन.
तुम्ही लोकांना डोकराला मारता.
हा
आईला आता दाखवतो मी, बघ कशी गाडी चालवतो.
आता आम्ही सोपा खतरनाक साधारण असं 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 जाणार डायरेक्ट कोमात.
आता त्याला मी पाठी आता रेसिंग लागली आपली, आता बघा तुम्ही.
नको, गाडी पॉवर कमी आहे.
काय पावर काय का?
अरे पेट्रोल नाही टाकलाय.
अरे तर भले द्या पेट्रोल.
अरे पेट्रोल नाही, बंद बीट चालली तर ढकलीत नाही लागल.
तर तुम्ही हाय ना.
काय मी ढकलणार नाही, आधी साठी चालत जाईन घरी.
जा चालत.
काय चालत जाणार?
बघा तुम्ही फक्त.
हा उतरा उतरा मग खाली जाऊ.
40 रुपयाचा पेट्रोल टाकला आधी सांगताय.
40 रुपयात आपली दुनिया गाडी फिरून येते. काय स्प्लेंडर आहे, स्प्लेंडर.
काय आहे?
स्प्लेंडर.
अरे 40 रुपयात मसना मांडवकरच्या घरात पण जाल. अरे ह्याला उतर, लगेच पोचू. या गणपतीला कशाला आणलास?
अहो थांबा, गाडी गेली तुम्ही थांबा जरा.
काय 40 रुपयाच्या पेट्रोल मध्ये एवढा लांब येऊ का इकडं?
मेलो.
अरे 40 रुपये माझा 40 रुपये होता ना.
काय 40 रुपये शेट पैसे तुझं खाताव नाही काय?
शेट पैसे देतो माझं.
अरे मेल्या नाही. मग
शेटने 1 रुपया तरी दिला नाही काय?
नाही
शेटने 1 रुपया दिला नाही.
नाही, शेट पैसे तुझं तुम्ही खाता म्हणजे आम्हाला पैसे देतच नाही.
अरे काय विचार.
अरे तो परवा तो 200 रुपये दिला होता ना.
हा मग पेट्रोलला टाकते येत.
हा पेट्रोल मध्ये बोलायला पैसे लागतात.
हा कॉलेज तुमचा पैसे नाही, आम्हाला काय आमचा पैसे द्या.
तुमचा पैसा काय? कसला तुमचा पैसा?
तर आम्हाला काय देतात, आज तुम्ही पैसे नाही देतो बाय.
तर माझ्याकडे काय म्हणतो? तिथं बसायला लाज वाटते काय?
तर तू शेट आमचा त्याच्याकडे माझ्याकडं.
अरे मेल्या भांडू नका, मेलो भांडू नका.
याचा निकाल करून दे ना, खाली तर काय आज जायचं सोनापुर हे पुढं नंतर टर्न मार.
नाही नाही नाही, आपली गाडी
मी याला जोटन मारता मारता वाचले, सोनापुरात गेला नव्हती गाडी.
मारता मारता काय मेलो, तुम्हाला मारला असता, मारायचं नाही तुम्हाला.
मारू नको तात्यांची
अरे, मला जर मारलास ना तर आग लागली, 10,000 रुपये तुझं पुढची.
तुझं तुझं कुठं आलं जाय?
तुला कोण देणार आहे? 1 रुपये देणार नाही आहे.
तर कधी येता बाय?
हा?
कधी येता 10,000 रुपये?
मेल्यावर.
त्याचं 10 आणि माझं 10.
हा. काय हे, स्कीम आली ना रे?
कसली?
ते पोरगा मेल्यावर पैसे भेटणार, मी ह्याला मारूया या.
हा, तुम्ही मारा आणि तुमच्या ए, ह्याला मारूया.
काय तुमचा पोरगा गेला?
अरे नावावर करू, ह्याचा कोण आहे वारस?
हा.
तात्याला मारूया आणि त्याचे पैसे भेटतील ना, तो अर्ध अर्ध घे.
नाही, यांना मारायचं आणि
चालेल चालेल, आधी पैसे घेऊया, आधी सगळ्यांनी खाऊया ती गाडी. हा, आणि मग मारूया.
तुम्हाला जर
एकट्यानं खा आणि नंतर आम्हाला सांगा.
तुम्हाला जर मरायचं नसलं ना तर तुमची किडनी बिडनी काढूया. ते
अरे अरे, आधी किडनी तुझी काढूया.
माझी काढूया. ती अजून काय?
अरे तुझी मेला चांगली आहे मेला, पोरी बघतात किडनी.
ते आहे.
कोणा काढूया तात्यांचा?
हा उतारा नीट घे. हा काय वाट गावल्यासारखा बघत मेला तर केस काय मेला काय रोबो काय आहे?
टकला बघ, दाखव दाखव दाखव.
माझा टाकला, अरे माझा वय झाला म्हणून टाकला झाला. अरे पण हा रोबो सारखा काय असं टोकनेरासारखं उभं.
वारा लागतो गाडी.
आता आम्हाला काय हवा लागते काय?
रोबो ना, रोबो नाही.
मग?
सिम्बा आहे तो, सिम्बा.
चिंबा.
तेरे नामचा सिम्बा.
मग?
होय ना रे?
अरे पण तो नव, अरे एकुद्या मातला आणि वाच वाचत का रोबो सारखा असा जाणार टोकण्या.
तुम्हाला माहिती आहे का?
स्पायडरमॅन.
तुम्हाला माहिती आहे का?
स्पायडरमॅन चल.
तेरे नामचा डायरेक्ट, तेरे नामचा हिरो कोण होता माहिती आहे?
काय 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 काय?
तेरे नामचा हिरो, तेरे नाम पिक्चर बघितला तुम्ही?
हा.
हिरो कोण होता माहिती आहे का?
हा मेला टाकला.
हा, मेला होता.
तो नव, अरे जर माणसाने सांगितलं वाच वाच तर हा इथून का उडत जाणार आहे का आता?
मग मी डायरेक्ट केस मारणार.
आग अरे असू दे, पण आग घालायला इथं गाडीवर मात्र जाणार उडत उडत इकडून.
धावता तरी येतो, धावता तरी येतो. एवढा पॉट घेऊन.
मी याला रोबो होणार. कशात गाडीत ते मी माझा पोटात टाकला जाईल का?
तुम्ही उतरा, तुम्ही काय टाकला? 40 रुपयाचं पेट्रोल.
काय?
40 रुपयाचं पेट्रोल तुम्ही टाकला होता?
40 रुपये म्हणून गाडी चालली नाही तर चालत यायला लागला असता.
200 रुपयाचं टाकली तरी तेवढं चाललीच नाही गाडी.
हा, 200 रुपये
40 रुपयावर चालते अजून गाडी.
मग येडा आहेस काय? 40 रुपये मध्ये काय कमी झाले काय? अरे भाई ना, 1 रुपयाचा चना भेटायचा रे अंड्याच्या नो.
चल, आता काय भेटत?
आता काय भेटत आहे तुम्हाला दिसतं? 1 रुपयाचा चॉकलेट 2 रुपये झाला मेलो. चना 1 रुपयाला भेटतात काय? अरे 10 रुपयाचा एवढंच ना. अरे पहिलं असं बचके सारखं भेटतं, 1 रुपये भेटायचं.
आता एवढा भेटत.
काय एवढा भेटता म्हणजे तुम्हाला समजत नाही काय?
ही तुमची दुनिया होती.
हा, मग आता तुमची बी दरिद्री दुनिया.
चांगली दुनिया.
पैसा जो पैसा किती कमवला तेवढा कमी. अरे डॉक्टर तिकडे गेला तरी पैसा चाल माझा.
यो यो यो.
फसवता, पैसा खाता आणि नंतर डॉक्टर नाही गेलं, इकडे गेलं, तिकडे गेलं.
तुझा निक्का झाला, याला खाली उतर रे.
तर चला बघा, आता आम्ही कामावर गेलेला आहे. आता आम्ही कामावर निघालेला आहे काम करून. वाजलाय 6. जो काम का जो रेटवून केलेला आहे, फुगवला यांना चांगला. आता तोंडा बघा अशी, तोंडा बघा, ह्याचा बघा, फुगलाय फुगलंय चांगलं दगड उचलून.
काय फुगवणार?
साधा काम नाही, एकदा जो काम करायला गेले होते.
गाडी बाहेर जाते, गाडी बाहेर जाते.
निकाल झाला, धसका पडून जात.
गाडीला नुसतं हात
परत इकडे या, इकडे या. बघा झाला आम्ही काय झाला, आम्ही निघालेला आता.
माझ्या गाडीचा टर्न बसत नाही जरा.
कसला मंदिर?
माहित आहे.
कुठला? अरे कुठला? हा ना, हा पाठी दिसतंय त्यांना कृष्णाचा.
हा हा लय फुटले जाऊ.
मजा. अरे साधा काम नाही करी आपण. बघा, अरे अरे, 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 त्या मला, त्या मला.
तुमच्यासारखं माझं डोलं फुटलंही नाही, मला दिसत.
अरे माझं डोलं फुटलंय. अरे निघता झाला, आज सकलो.
का?
उद्या माराल आणखी, उद्या मोठे दगड उचलायचं आहे.
उद्या येणारच नाही मी.
काय? अरे आता त्यांच्या तोंडावर मी सांगितलं येणार. ती काय करायची? सॉरियाची कोणाची गई ते असतील, कोणाची नसते वाल्यांची, तर सॉरियाची असली तर सांग.
कोणाचे? हा बाबा बाबा.
बाबाला, बाबाला काय? बाबा अहो, जागा नाही हो नाही तर घेतलेला असता हो. हा पुढच्या वेळी घेऊ घेऊ. बाबा भेटले होत. ह्याला उतरवायला हवा होता रे.
कोणला?
ह्या मागचा बघ, टन मारत आहे आम्ही. नाच कुला झालं बघा, वाकणे बघा आमची. तुम्हाला जो खतरनाक धबधबा बघा, धबधबा बघा.
गवायला ढगाल झपाटशी बिपाटशी.
धबधबा ओ चढ बघा, ओ जाग्यावर खाल्लास.
ड्रायव्हर नवीन आहे र.
हो एक नंबर रेस बघा. तो बाबू सायकल पळवतोय आणि मी बघ इकडे आमचा गाडी त्याला जो ऊस चढला, आमचा काय खरा नाही बाबू. बाबा
बघा जरा, मी आज 100चा गाड्या लावलाय.
खाली गेलो. बाबू, बाबू गेला. बाबूला घाबरवली नव्हता तर काय एक नंबर साधा काम काय. कोण दिसतोय रे?
हिरो दिसतोय.
तुला बरोबर गाडी चालवता नाही.
मग जरा तुम्ही चालवा जरा मग.
मी चालव, मला गाडी चालवता येत नाही म्हणून, नाही तर मी जो
त्या आईला फुकट गाडी चालवा घ्यायला.
कसली न्याला मग म्हणून तुला सांगता, तुला येत नाही गाडी चालवता.
आता बघा, आता विली मारतो बस. ओ.
तू गाडी सोड. ए, ह्याच्याकडे दे, ह्याच्याकडे दे.
मी चालवली, मी चालवली तर
मी नाही, मी
हा.
तुमची बायको विधवा मरत आणि ह्या चालवली याचा लग्नच नाही होणार, आताच मरून जा.
मग ठीक आहे,
नाही, मग मी
हा बघा.
मग ठीक आहे, मग करलो. हा चालत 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 काय चाललं मी याला नाहीसा करू नये की निकाल करीन.
हा म्हणजे
मला मला चार पावसाला बघायचं अजून.
चारच ना अंडा टलची घे आणि चार पावसाला दाखव त्याला.
गण.
काहीतरी लागतंय रे.
होय, बोल काहीतरी.
ते आपण पाठी आता घालू. थांबू थांबू.